नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मे महिन्यामध्ये पडला होता जोरदार पाऊस. या जोरदार पावसामुळे आला होता सगळीकडे पूर आणि या पुरामध्ये आमच्या विहिरीतील मोटर बुडलेली होती आणि ती बुडलेली मोटर आम्ही छोटीशी सबमर्सिबल मोटर लावून त्यातील पाणी काढत होतो. हे बघा, खाली मोटर बुडलेली आमची पाईपलाईन दिसत आहे. ही आम्ही मोटर पाणी कमी करून काढणार आहोत आणि ती दुरुस्त कशी करतो ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पाणी काढण्यात चालू आहे या छोट्या मोटरनं. हा आहे तो स्टार्टर सबमर्सिबल मोटरचा छोटासा. तर मित्रांनो, मोटर आम्ही पाण्यातून बाहेर काढलेले आहे. मोटर पूर्णपणे गाळामध्ये रुतलेले असल्यामुळे आतमध्ये पाणी गेलेलं आहे बघा. त्यानंतर आम्ही मोटर खोलून अशा प्रकारे वाळण्यासाठी ठेवलेलं आहे. हा त्याचा शाफ्ट आतमध्ये काही जास्त परिणाम झालेला नाही पाण्याचा, थोडंसं तांबावर चढलं आहे. त्यानंतर कॉईलला आपण अशा प्रकारे आतमध्ये बल्ब सोडून वाळवण्यासाठी ठेवलेला आहे, आपला साधा बल्ब. त्यामुळे कॉईलमधील पाणी वाळून जाते. त्यानंतर आपण कॉईलवरती अशा प्रकारे वार्निश सोडायचं आहे, त्यामुळे कॉईलवरती कोटिंग तयार होत आहे अशा प्रकारे. त्यानंतर वार्निश सुकल्यानंतर आपण मोटर जोडून घेणार आहोत. बघा, वार्निश पूर्णपणे वाळलेला आहे, सुकलेला आहे. त्यानंतर मोटरचे शाफ्ट आणि हे जोडून घेतलेले आहे आपण. त्यानंतर नट बोल्ट काय असेल बाकीचे ते आपण टाईट करून घेतलेलं आहे. मोटर पूर्णपणे जोडून घेतलेले आपण. आता मोटर पूर्णपणे जोडून झाल्यानंतर आपण मोटर चालू करून पाहिलेली आहे. मोटर आपण चालू केलेली आहे आता. तर मोटर चालू झालेली आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला दाखवतो. पाईपलाईन आपण सर्व जोडून घेतलेलं आहे आणि मोटरमधून पाणीसुद्धा गेलेलं आहे. तर काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी थोड्या खर्चामध्ये आपण मोटर दुरुस्त केलेली आहे. आणि पाणी गेल्यानंतर मोटरमध्ये जास्त काही करण्याची गरज नाही, फक्त आतमध्ये कॉईलमध्ये बल्ब सोडून तिला सुकवून घ्यायची आहे. मोटर चांगली सुकल्यानंतर जोडून घ्यायची आणि चालू करायची. काही जास्त खर्च नाही. वार्निश फक्त आपल्याला कॉईलवरती सोडावे लागते, जास्त काही करावे लागत नाही. मोटर भिजल्यानंतर आपण घरच्या घरी ही मोटर दुरुस्त केलेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.